श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 7 दिवसांनी शनीचा उदय होणार. झोपलेलं नशीब होईल जाग. मेष कुंभसह या 5 राशींना अभूतपूर्व श्रीमंतीचे योग. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे बदल हे राशीचक्रावर विविध स्वरूपात प्रभावी ठरत असतात. काही ग्रहांचा प्रभाव हा स्पष्ट दिसून येतो, तर काही ग्रहांचा प्रभाव अप्रत्यक्षरित्या आपल्या आयुष्यात बदल घडवून आणत असतो. वैदिक ज्योतिषशास्त्रात शनीच्या बदलांना अधिक महत्त्व आहे. याचे कारण म्हणजे शनी हा कलियुगातील न्यायदेवता व कर्मदेवता म्हणून ओळखला जातो. यामुळेच शनीच्या चालीमध्ये किंचित बदल झाल्यास 12 राशींवर कमी अधिक प्रमाणात प्रभाव दिसून येतो. शनी हा मुळातच अत्यंत संथ गतीने चालणारा ग्रह आहे. एखाद्या राशीत शनीने प्रवेश घेतल्यास तो किमान 2.5 तर जास्तीत जास्त 7.5 वर्ष तिथे वास्तव्य करतो. येत्या 7 दिवसामध्ये शनीचा कुंभ राशीतच उदय होणार आहे. 18 मार्चपासून शनीचं बळ वाढून 5 राशींच्या आयुष्यात महत्त्वाचे बदल होणे अपेक्षित आहे. या 5 राशी कोणत्या व त्यांना लाभ होणार की नुकसान हे पाहूया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. 18 मार्चला उदय होताच शनी होणार पॉवरफुल. या राशींच्या नशिबाचं होईल सोनं. मेष रास. मेष राशीच्या मंडळीसाठी शनीचा उदय हा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. यामुळे कौटुंबिक नात्यांमध्ये सुधारणा होईल आणि वडिलांच्या साथीने तुम्ही जुन्या व मोठ्या संकटावर मात करू शकणार आहात.
समाजातील मान सन्मान वाढू शकतो. आजारांपासून सुटका मिळू शकते. शनीच्या कृपेने घरीदारी सुख व शांतीचा वास असेल. यामुळेच लक्ष्मीची सुद्धा तुमच्यावर कृपा होऊ शकते. त्यानंतर सिंह रास. सिंह राशीच्या मंडळीसाठी शनी उदय हा फायदेशीर असू शकतो. धनलाभाचे सुद्धा विशेष योग तयार होत आहेत. यामुळे आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते. तुम्हाला अडकून पडलेले किंवा उधार दिलेले पैसे न मागता अचानक परत मिळाल्याने अचानक नाती व आर्थिक स्थिती दोन्हीही सुधारू शकतात. वैवाहिक समस्यांवर जोडीदाराच्या मदतीने मात करू शकणार आहात. पती पत्नीला एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळू शकते. त्यानंतर मिथुन रास. मागील वर्षी शनीच्या साडेसातीतून मुक्त झालेली मिथुन रास ही शनीच्या उदयानंतरच्या प्रभावाने समृद्ध होऊ शकते. नोकरदार मंडळींसाठी हा कालावधी लाभदायक ठरेल. तुमच्या वाटेतील अडथळे दूर होतील. नोकरी बदलाचे संकेत आहेत. आर्थिक स्थिती सुधारल्यावर खर्च व गुंतवणुकीचा ताळमेळ नीट बसवा. वाहन किंवा प्रॉपर्टीच्या खरेदीसाठी काही टप्पे पुढे जाऊ शकता. आरोग्यात सुधारणा झाल्याने कामाची ऊर्जा वाढेल. जुन्या जमिनीचे प्रश्न मार्गी लागतील. त्यानंतर कन्या रास. कन्या राशींच्या लोकांसाठी शनीच्या उदयानंतर अच्छे दिनच सुरू होणार आहेत. कामात येणारे अडथळे दूर होतील व प्रगतीच्या पथावर काही पावले पुढे जाऊ शकता. नवनवीन डील्स पूर्ण होतील. बेरोजगारांना किंवा नव्या नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना या कालावधीत यश लाभू शकते. एखादी चांगली बातमी कानावर आल्याने पुढील महिन्याभराचा कालावधी आनंदी आनंद अनुभवाल. पगारवाढीचा योग तुमच्या भविष्यात दिसत आहे.
त्यानंतर कुंभ रास. कुंभ राशीतच शनीचा उदय होत असल्याने प्रभाव हा अत्यंत शक्तिशाली असणार आहे. शनी हे मुळातच कुंभेचे स्वामी आहेत, त्यामुळे शनी महाराज या कालावधीत कुंभ राशीच्या मंडळींना लाभाची स्थिती अनुभवायला देऊ शकतात. हा लाभ विशेषतः धन व संधीच्या रूपात असेल. व्यापाऱ्यांना किंवा एखाद्या व्यवसायात कमी अधिक गुंतवणूक केलेल्या मंडळींना दुप्पटीने फायदा होऊ शकतो. वरिष्ठांकडून कामाची प्रशंसा होईल. कुटुंबात तुमचे स्थान अगदी महत्त्वाचे होऊ शकते. लग्नासाठी स्थळ चालून येऊ शकते. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह वेळोवेळी गोचर करून इतर ग्रहांशी युती करतात, ज्याचा मानवी जीवनावर आणि पृथ्वीवर परिणाम होतो. आता सूर्यदेव कुंभ राशीत विराजमान आहेत, तर एप्रिल महिन्यात सूर्यदेव मेष राशीत प्रवेश करणार आहेत, जिथे देवगुरु आधीपासूनच विराजमान आहेत. त्यामुळे मेष राशीत देवगुरु आणि सूर्यदेवाची युती होणार आहे. ही युती तब्बल 12 वर्षानंतर होणार आहे. या युतीचा प्रभाव सर्व राशींच्या लोकांवर दिसून येईल, परंतु अशा 3 राशी आहेत ज्यांना या युतीमुळे अपार धनलाभ होण्याची शक्यता आहे. पाहूयात कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. या राशींना होणार धनलाभ. नंबर 1, धनुराशी. गुरु आणि सूर्यदेवाच्या युतीमुळे धनुराशीच्या लोकांना मोठा लाभ होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना मोठा धनलाभ होऊ शकतो. नोकरीत प्रगती होण्याची शक्यता आहे. नोकरदार लोकांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. तुमचा बँक बॅलन्स वाढण्याची शक्यता आहे. करिअर आणि व्यवसायात यश मिळण्याची शक्यता आहे.
अविवाहित लोकांचे लग्न ठरू शकतात. भौतिक सुखात वाढ होण्याची शक्यता आहे. नंबर 2, मकर राशी. गुरु आणि सूर्यदेवाच्या कृपेने मकर राशीच्या लोकांना अतिशय शुभ परिणाम पाहायला मिळू शकतात. या राशीच्या लोकांसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात. गुंतवणुकीतून फायदा होऊ शकतो. या काळात नशीब तुमच्या बाजूने असण्याची शक्यता आहे. व्यवसायात चांगली प्रगती होऊ शकते. या काळात तुमच्या व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो. जे लोक राजकारणात करिअर करू इच्छितात त्यांच्यासाठी हा काळ चांगला ठरू शकतो. शैक्षणिक स्पर्धेच्या क्षेत्रातही अपेक्षित यश मिळू शकतो. नंबर 3, मीन राशी. गुरु आणि सूर्यदेवाची युती मीन राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. या राशीच्या लोकांची करिअरमध्ये प्रगती होऊ शकते. गुरु आणि सूर्यदेवाच्या कृपेने लवकरच तुमची पगारवाढ होऊ शकते. तुमच्या कामाच्या जोरावर तुम्हाला यश मिळू शकते. अनेक नवीन सुवर्ण संधीही मिळू शकतात. तुम्ही काम व्यवसायाशी संबंधित कारणांसाठी देशविदेशात प्रवास करू शकता. अडकलेला पैसा परत मिळण्याची शक्यता आहे. समाजात मान सन्मानात वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.